Amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली आहे. सोयाबीन पिकावर Yellow Mosaic रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ही पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. पिकांच्या नुकसानाची दखल न घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी आता अनोखा निषेध नोंदवलाय. Amravati जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पिकामध्ये रोटाव्हेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाचं निमंत्रण पत्रक छापलेलं आहे. तर आपण पाहतोय पिकं उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्यामुळे बळीराजा आता चिंतातूर झालेला आहे. नुकसान झालेलं आहे, मात्र तरी सुद्धा त्याची दखल न घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी आता अनोखा निषेध नोंदवलेला आहे. Amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिकामध्ये रोटाव्हेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाचं निमंत्रण छापलेलं आहे आणि आपल्या भावना, आपला निषेध, संताप व्यक्त केला आहे.
माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की निवेदन देणे खूप झाले, कारण शासनाने नवीन नवीन निकष लावून संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूरसदृश्य असूनसुद्धा शासनाने आमच्या सोयाबीनला नवीन नवीन निकष लावून रोगराईचं नाव देऊन आमची दिशाभूल करत आहे व शेतकऱ्याची थट्टा उडवत आहे. त्यामुळं आम्ही आता निवेदन देणं बंद केलेले आहे आणि शेतमाऊलीच्या कृपे कृपेने येणाऱ्या घटस्थापनेच्या मुहूर्तावरती आम्ही आमच्या शेतामध्ये रोटावेटर चालवून आमच्या सोयाबीन पीक सोयाबीन पिकावर रोटावेटर चालवणार आहे. जर अतिवृष्टीमुळे जर आमचा ट्रॅक्टर गेला नाही तर आम्ही मेंढरं चारूनसुद्धा आमचा सोयाबीनचा जो पंधरवड्याचा जो उपक्रम राबवणार आहे, त्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने आमच्या कार्यक्रमाला हजर राहावे आणि अल्पोआहाराचा आनंद घेऊन आमच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या दुखवट्यामध्ये ते सामील व्हावे.
Zee चोवीस तास.